रविवारी राज्यभरात शिक्षक पात्रता म्हणजेच TET परीक्षा पार पडली. या परीक्षेकरिता राज्यभरातून 4,75,569 उमेदवारांनी नोंदणी केली होती. त्यापैकी 4,46,730 उमेदवारांनी परीक्षा दिली, तर 28,839 उमेदवार परीक्षेला गैरहजर होते. एकूण 93% परीक्षार्थी परीक्षेला हजर होते. परीक्षा सुरू असतानाच कोल्हापूर येथे TETचा पेपर फोडणाऱ्यांना अटक करण्यात आली होती. काल पोलिसांनी पुन्हा 10 जणांना अटक केली आहे. या प्रकरणामुळे राज्यभरात खळबळ उडाली असून पेपर फुटीची व्याप्ती राज्यभर असण्याची शक्यता निर्माण झाली आहे. त्यामुळे झालेली TETची परीक्षा रद्द होणार काय, याकडे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागून आहे. TETच्या पेपरफुटी प्रकरणात अटक करण्यात आलेल्या महेश गायकवाड टोळीने TETसह सेट म्हणजेच प्राध्यापक पात्रता परीक्षेतही पेपर फोडल्याची कबुली दिली. प्रत्येकी 3 लाख रुपये घेऊन त्यांनी सेटचा 25 व TETच्या 25 ते 30 परीक्षार्थींना पेपर दिल्याचे चौकशीतून समोर आले आहे. या प्रकरणी पोलिसांनी कोल्हापूरसह सांगली आणि सातारा या जिल्ह्यातून आणखी 10 जणांना अटक केली आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेमार्फत घेतल्या जाणाऱ्या TETचा पेपर फोडण्याच्या तयारीत असलेल्या टोळीचा मुख्य सूत्रधार महेश भगवान गायकवाड, तालुका बेलवाडी, जिल्हा सातारा याच्या चौकशीतून धक्कादायक माहिती समोर आली आहे. 2023मध्ये झालेल्या TET आणि सेट परीक्षेची प्रश्नपत्रिका फोडून 50 ते 60 परीक्षार्थींना ती पुरवल्याची कबुली त्याने दिली आहे. प्रत्येक विद्यार्थ्याकडून 3 लाख रुपये घेतल्याचे त्याने सांगितले. एजंट परीक्षार्थींची नावे समोर आली आहेत. त्यावरून पोलिसांनी सोमवारी आणखी 10 जणांना अटक केली आहे. गुन्ह्याची व्याप्ती लक्षात घेऊन पोलीस अधीक्षक योगेश कुमार यांनी या प्रकरणाचा तपास करवीरचे पोलीस उपअधीक्षक क्षीरसागर यांच्याकडे सोपवला आहे. पेपर फोडणाऱ्यासह एजंट परीक्षार्थी आणि झेरॉक्स काढणाऱ्यावरही कारवाई होईल, अशी माहिती तपास अधिकाऱ्यांनी दिली आहे. फोडलेले पेपर घेऊन TET आणि सेट परीक्षा दिलेले बहुतांश परीक्षार्थी परीक्षामध्ये पास झालेले आहेत. विशेष म्हणजे त्यातील काही शिक्षक प्राध्यापक असून जिल्ह्यात सध्या सेवेत आहेत. त्यांची यादी पोलिसांना मिळाली असून त्यांनाही आरोपी केले जाईल, असे सांगण्यात आले आहे. महाराष्ट्र शासनातर्फे झालेल्या TET म्हणजेच पात्रता परीक्षेपूर्वी पेपर फोडण्याच्या तयारीत असलेल्या रॅकेटचा कोल्हापूर जिल्ह्यात पर्दाफाश करण्यात आला. त्यानंतर राज्यभरात या घटनेने खळबळ उडाली असून TETच्या पेपरच्या आदल्या दिवशी जिल्ह्यात 100वर परीक्षार्थी शिक्षकांना पेपरसाठी मराठवाड्यातून कॉल आले. त्याकरिता 1.5 लाख रुपयापासून 3 लाखापर्यंत मागणी करण्यात आल्याची माहिती आहे. शिक्षक पात्रता परीक्षा रविवारी राज्यात घेण्यात आली. जिल्ह्यातील 100पेक्षा जास्त शिक्षकांना परीक्षेच्या आदल्या दिवशी मराठवाड्यातून कॉल आले होते. याचाही तपास पोलिसांकडून करण्यात येणार आहे. आता मराठवाड्यातून या TET पेपरफुटी प्रकरणाचे धागेदोरे मराठवाड्यात असण्याची शक्यता तपास अधिकाऱ्याकडून बोलल्या जात असून आता त्या दृष्टिकोनातून मराठवाड्यात कोण कोण गळाला लागते याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. पेपर फोडण्यापूर्वीच कोल्हापूर पोलिसांनी या टोळीचा मुसक्या आवळल्या. रविवारी 9 जणांवर तर सोमवारी आणखी 10 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यामध्ये रोहित पांडुरंग सावंत, विष्णू अभिजित विष्णू पाटील, संदीप भगवान गायकवाड, अमोल पांडुरंग जरग, स्वप्नील शंकर पोवार, रणधीर तुकाराम शेवाळे, तेजस दीपक मुळीक, प्रणय नवनाथ सुतार, संदीप शिवाजी चव्हाण आणि श्रीकांत नथुराम चव्हाण यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. न्यायालयाने त्यांना एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. एकंदरीत TET पेपरफुटी प्रकरणामुळे राज्यभरातील परीक्षा देणाऱ्या शिक्षकांमध्ये खळबळ उडाली असून झालेली परीक्षा आता रद्द होणार काय याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे.